भावा, या 3 गोष्टी कर, IT job तुझाच आहे, IT job fix तुला मिळणार आहे. पण या 3 गोष्टी मित्रा खरंच फॉलो केल्या पाहिजे. ओके, हे मी माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगतोय, मी जेवढे स्टुडंट्स बघितले प्लेस झालेले त्यांच्या एक्सपिरियन्सवरून सांगतोय. कोणत्या 3 गोष्टी आहेत? डेफिनेटली यातून 3 गोष्टी जर तू फॉलो केल्या भाई, IT job तुझ्या हातात आहे बरं का. फक्त ह्या फॉलो कर आणि या व्हिडिओवरती कमेंट कर, पुढल्या 6 महिन्यात मी जॉब घेऊन दाखवणार. या 3 गोष्टी फॉलो करून. पहिली गोष्ट एक एक सांगतो. ओके, जय शिवराय सगळ्यांना. व्हिडिओला सुरुवात. पहिली गोष्ट आहे Hardwork. मित्रांनो, कुठल्याही गोष्टीमध्ये जर सक्सेस पाहिजे असेल तर hard work is required. हार्डवर्कशिवाय काहीच होत नाही आहे. आता हार्डवर्कची डेफिनेशन पोरांना काय वाटतं I don't know. 1 तास 2 तास अभ्यास केला म्हणजे हार्डवर्क झाला नाही मित्रांनो. तुमचा सर्वांगीण विकास म्हणजे hard work, pure Marathi. Okay, overall growth पाहिजे यार. कम्युनिकेशन तुमचं स्ट्रॉंग पाहिजे, टेक्निकली वीक असाल टेक्निकली तुम्ही स्ट्रॉंग पाहिजे, थिअरॉटिकली कॉन्सेप्ट एक्सप्लेन करता येत नसेल तिथं तुम्ही स्ट्रॉंग पाहिजे, राईट. म्हणजे ओव्हरऑल ग्रोथ पाहिजे, कम्युनिकेशन, टेक्निकल, थेरॉटिकल सगळं ओके पाहिजे, मग कुठली फील्ड असू द्या. मग त्याला म्हणतात की बाई हार्डवर्क करणं कसं, टेक्निकली बी प्रॅक्टिस करा, लॉजिकचे क्वेश्चन सॉल्व करा, LeetCode, Geeks for Geek, Java T point सोडू नका, 2 तास द्या तिथे. थिअरॉटिकली बोलता येत नाही भाई, एक्सप्लेन करा, व्हिडिओ छोटासा बनवा, त्याच्यामध्ये एक्सप्लेन करा concept, what is Java, what is Python, whatever you are doing, explain करा इंग्लिशमध्ये. थिअरॉटिकली कॉन्सेप्ट एक्सप्लेन केल्याने लक्षात राहतात, डोक्यात बसतात. काही जण कमेंट करत होते, सर मी कॉन्सेप्ट तर शिकतोय पण पुढे लक्षात राहत नाही. लक्षात राहण्यासाठी हेच करायचं, you need to repeat again and again, again and again, definitely लक्षात राहील. ओके, आणि याला 2 तास द्या. आणि दुसरी गोष्ट तुमचं communication. Communication is very important in IT. Okay, त्याला 2 तास द्या. ओके, कसं करायचं काय करायचं ऑलरेडी मी या गोष्टी सांगितल्यात, तरी पण सांगतो, कम्युनिकेशनसाठी एक खूप चांगला वे आहे. इंग्लिशमध्ये मित्रासोबत बोला, इंग्लिशमध्ये व्हिडिओमध्ये बोला, व्हिडिओ कुठे अपलोड करू नका if you not comfort. Simple बनवा ना आणि then तुम्हीच बघा कुठं चुकतोय मी, काय प्रॉब्लेम होत आहेत, कसं इम्प्रूव्ह करू शकतो. डेफिनेटली कम्युनिकेशन इम्प्रूव्ह होईल, डेफिनेटली लिहून देतो मी. ओके, याच्यासाठी टाईम लागतो, याच्यासाठी हार्डवर्क लागतं. हार्डवर्क म्हणजे भाई काम केलंच पाहिजे, हे झाल्याशिवाय मी उठणारच नाही. बसलो ना, हे माझं झाल्याशिवाय मी उठणार नाही. किती डिस्ट्रॅक्शन्स आले मी त्या डिस्ट्रॅक्शनना बळी पडणार नाही, राईट. हे पाहिजे रे, हे तुम्ही निश्चित केलं पाहिजे. Then only आपण म्हणू शकतो yes you are doing hard work, right. नाही तर थोडं करायचं थोडं नाही करायचं, करो यार, लाईफ is important, हे असले मग जोक्स मारायचे, जोक्स नाही कोट्स मारायचे, हे उपयोगाचं नाही. ह्याला हार्डवर्क म्हणत नाहीत, याला उगा आपलं काय म्हणतो आपण, रस्ता काढणं, राईट, ते म्हणतात. तसं करू नका. डेडिकेशन लावून भाई मस्तपैकी हार्डवर्क करा. डेफिनेटली 6 महिने जॉब भेटणं सुद्धा शक्य आहे. ओके, काल एक जण म्हणतो 6 महिन्यात काही सांगायला लागला, 6 महिन्यात थोडी जॉब भेटतो. अरे मी घेऊन दाखवतो, मी घेतलाय पण 6 महिने जॉब भेटणं पॉसिबल आहे जर तुम्ही स्वतःला सांगितलं दररोज 6 तास मला द्यायचेत. Definitely it will possible. का नाही पॉसिबल मला सांगा. दुसऱ्या गोष्टीकडे येतो मी. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कन्सिस्टन्सी. हार्डवर्क तर सर ठीक आहे, 6 तास तुम्ही सांगितले, 2 तास थेरॉटिकल, 2 तास कम्युनिकेशन, 2 तास प्रॅक्टिकल, लॉजिकलचे क्वेश्चन मी सॉल्व्ह केले. ओके, इव्हन प्रोजेक्ट वगैरे काय असेल XYZ केलं मी, पण मी कन्सिस्टन्सीच नाही दाखवली, सातत्यच नाही दाखवलं. आज केलं 6 तास, उद्या पण केलं, परवा लय कटाळा आला सर, रविवार आला, बस नको. कन्सिस्टन्सी is matter यार, कन्सिस्टन्सी is matter. मी म्हणतो ठीक आहे, एखादा रविवार तुम्ही रिलॅक्स फील केला, ओके, लगेच सोमवारी स्टार्ट केलं पाहिजे. नाहीतर नाही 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 रविवारी रिलॅक्स फील केल्यामुळं सर असं वाटतं आता नको, मूड गेला. तुमची कन्सिस्टन्सी खूप मॅटर करते. 30 दिवस झालं या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड करतो, 30 दिवस झालं. Consistency is matter, channel got monetize, पैसे यायला चालू झाले 30 दिवसात. It is very big achievement मित्रांनो. You can also start the YouTube channel आणि मला 30 दिवसामध्ये मॉनिटाईज करून दाखवा एज्युकेशन कॅटेगरीचा channel. It is very hard to get that, right? Dance करून आणि बाकीचे हे करून, बाई कॉमेडी करून it's okay होईल, पण एज्युकेशन कॅटेगरीमध्ये 30 दिवसात चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी कन्सिस्टन्सी मॅटर करते. दररोज व्हिडिओ टाकणं मॅटर करतं, दररोज लाईव्हला येणं मॅटर करतं, राईट? कन्सिस्टन्सी याला म्हणतात, सातत्य म्हणतात. एखाद्या गोष्टीमध्ये सातत्य जर असेल ना भाई, सक्सेस तुमचाच आहे, सक्सेस तुमचंच आहे. फक्त कन्सिस्टन्सी ठेवा, सातत्य ठेवा. कुठलीही गोष्ट असू द्या, कुठलीही तुम्ही रिअल लाईफमध्ये गोष्ट बघा, जर तुम्ही डेली करत असाल ना, डेली भाई परफेक्शन जमतं त्याच्यामध्ये. तुम्ही चॅट करताय डेली, let suppose करताय डेली, ओके, डेली करताय, 30 दिवसानंतर तुम्हाला असा अनुभव येईल, अरे स्पीड वाढलाय माझा, स्पीड वाढलाय माझा. तुम्ही लॅपटॉपवरती काय चॅट करताय, तुमचा त्यातला स्पीड वाढेल. म्हणजे कन्सिस्टन्सी कुठल्याही गोष्टीमध्ये ठेवा, आउटपुट भेटते. अरे इथं ठेवा ना मग 6 तास दररोज, पाहिजे झाल्याशिवाय उठणारच नाही मी, ठरवलंय मी, ब्रेक होता कामा नये. ओके, याला म्हणतात कन्सिस्टन्सी. मला सांगा का नाही जॉब भेटणार मग? सिम्पल आहे यार. हे सगळं फॉलो केलं पाहिजे बरं का, खरं केलं पाहिजे, उगं बोलण्यासाठी म्हणून नाही आहे. You should be follow. आणि तिसरी पण शेवटची नाही बरं का, आणखीन खूप साऱ्या गोष्टी मॅटर करतात, पण 3 फॉलो करा बाय जॉब तुमचाच आहे. तिसरी गोष्ट आहे पेशन्स. तुमच्याकडे पेशन्स नावाची गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे.
स्टुडंट एजमध्ये, स्टुडंटच्या या लाईफमध्ये भाई पेशन्स नाही आहेत आणि ज्याच्याकडे पेशन्स आहेत ना भाई, त्याने विजय मिळवला आहे, सक्सेस मिळवला आहे. पेशन्स नावाची गोष्ट नाही आहे. थोडंसं आपल्याला दमच निघत नाही आहे. नाही, हे केलं मी आणि चला प्रोजेक्ट बनवायचा मला, प्रोजेक्ट बनवला, जॉब पाहिजे मला, जॉब मिळाला, स्विच करायचं मला. You should have patience. संयम खूप महत्त्वाचा आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये संयम महत्त्वाचा आहे, कुठल्याही गोष्टीमध्ये, येते लक्षात. संयमशिवाय सक्सेस मिळवता येत नाही. त्याच्यामुळं Hardwork, consistency and patience मित्रांनो, ह्या 3 गोष्टी फॉलो करा आणि सक्सेस तुमचंच आहे, जॉब तुमचाच आहे. ओके, इवन मी माझ्या बॅचेसमध्ये सुद्धा हे सांगतो रे बाबा, ओके, की भाई सगळ्या गोष्टी कन्सिस्टन्सीने करा, हार्डवर्कने करा आणि त्याच्यामध्ये पेशन्स ठेवा. Success is coming. Okay, आज तूप खाल्ली की उद्या रूप येतं का? नाही येत. It required patience यार. जर तुम्ही हार्डवर्क आणि कन्सिस्टन्सीने जर असाल ना, सामान्य जॉब फिक्स. फक्त हे करा, हे करणं महत्त्वाचं आहे. येते लक्षात? सर आता आम्ही ठीक आहे, आम्ही ठरवलं करावं कुठं, रिसोर्स काय आहे का? येस, तुम्ही माझी बॅच जॉईन करू शकता if you like. Okay, <clears throat> आपलं दुसरं एक चॅनल आहे आदी अँड जावा नावाने, हा 2.0 आहे. आदी अँड जावा मेन चॅनल आहे, एकदा जावा तिथं. आपले व्हिडिओज आहेत, कोर जावावरती आहे, ॲडव्हान्स जावावरती आहे, स्प्रिंग बूटवरती आहे, फुल स्टॅकवरती व्हिडिओ आहेत, अँग्युलरवरती व्हिडिओ आहेत. तुम्ही एकदा जाऊन चेक करा. If you like then you can come with here. Okay, तुम्ही जस्ट DM करा, नंबर माझा दिसेल डिस्क्रिप्शनमध्ये. मला तुमची बॅच जॉईन करायची आहे, मला तुमचा कोर्स जॉईन करायचा आहे, भाई I will get you in touch. लगेच तुम्हाला डिटेल शेअर केले जातील and you can start with me. Okay, मग तर भाई डेली माझं तुम्हाला ऐकायचंच आहे. ओके, मेंटरशिप मिळेल, गायडन्स मिळेल, सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळतील. Just you can join our batch. Okay, J already start झालेली आहे. Okay, you are not late. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबू इच्छितो. ठीक आहे, I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी कळल्या असतील, कशा प्रकारे सक्सेसला गवसणी घालायचे, सक्सेस आपल्या पदरात पडून घ्यायचे कशा प्रकारे. Everything I have explain. Okay, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.